नमस्कार मंडळी, दिव्यांची आवस ज्याला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या सुद्धा म्हणतात आणि या दिवशी आपण करणार आहोत दिव्यांची पूजा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे प्रत्यक्षात दाखवणार आहे. त्याबरोबरच ही पूजा करताना कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत आणि पूजा झाल्यानंतर या कणकेच्या दिव्यांचं काय करायचं अशी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, धूप, अगरबत्ती, माचीस, त्यासोबतच काही तेलवाती घेतलेल्या आहेत, काही फुलवाती आपल्याला लागणार आहेत, वस्त्रमाळ घेतली आहे, पाणी, पंचामृत किंवा दूध लागेल, ज्वारीच्या लाह्या, चिरमुरे नैवेद्यासाठी घेतला आहे, दिव्यासाठी तेल घेतलं आहे, फुलवाती भिजवण्यासाठी तूपसुद्धा लागेल, त्यासोबतच काही पिवळी आणि पांढरी फुले, दुर्वा, आघाडा असं सर्व साहित्य घेतलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे हा पदार्थ ज्याला कणकेचे दिवे आपण म्हणतो आणि याच दिव्यांनी त्या दिव्यांना या दिवशी ओवाळायचं असतं. आणि यासोबतच आपल्याला लागेल ताम्हण आणि पळी. त्यानंतर मी माझ्याकडे असलेले असे सर्व दिवे, समया सर्व घासून पुसून स्वच्छ करून घेतले आहे. त्यामध्ये साध्या तेलवाती घालून घेतलेले आहेत. तर दिव्यांच्या पूजेसाठी याप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे. अशी साहित्यांची जमवाजमव करून झाल्यानंतर लगेच आपण पूजेला सुरुवात करूया. तुम्ही ही दिव्यांची पूजा सकाळी किंवा सायंकाळी पण मांडू शकता. सकाळी आपली रोजची देवपूजा झाली की आपण लगेच ही दिव्यांची पूजा करू शकतो किंवा सायंकाळी दिवे लागणीला केली तरीही चालते, पण शक्यतो सकाळी करावी. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं तर दिवे चौरंगावर किंवा पाटावरती मांडून घ्यायचे आहेत. पूजा करायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आणि दिव्याखाली आपण आसन म्हणून थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे. म्हणजे तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे या अक्षता तुम्ही मांडायच्या आहेत. आता आपण दिवे मांडून घेऊया. जसं आपण रोज देवांची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. जसं आपण देवांना सजवतो अगदी तसंच दिव्यांना सजवायचं आहे. तुम्ही दिव्यांना छान गजरे फुलांनी सजवू पण शकता. त्याचबरोबर या दिवशी कणकेमध्ये गूळ घालून उकडलेले दिवे आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये मी तुपाच्या फुलवाती घातलेल्या आहेत आणि याच दिव्यांनी या दिवशी आपल्या दिव्यांना ओवाळायचं असतं, याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण दिव्यांची मांडणी करून घेतलेली आहे. आता लगेच आपण पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा करताना आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो. तर इथे मी गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली आहे आणि त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा, पंचामृताचा किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे.
ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. तुम्ही सुपारीऐवजी देवघरातील गणपतीची मूर्ती घेतली तरी पण चालेल. पाटावर थोड्या अक्षता ठेवून आपण बाप्पांची स्थापना केली आहे. सर्वात आधी आपल्याला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. त्यामुळे गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, एक फूल, गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्षे प्रकाश देतात, देवाजवळ तेवत असतात, त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करण्याआधी आपण जे दिवे घेतलेले आहेत त्यामध्ये तेलवाती घालून ते आधी प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर इथे मी माझ्याकडे असलेले सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, दिव्यांना फुलं अर्पण करायची आहेत. एक छोटा दिवा आपल्याला भरपूर प्रकाश देतो आणि या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. घरामध्ये सुखशांती लाभते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे खूप विशेष महत्त्व आहे. तर इथे मी दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. आपण फुलं वाहिलेली आहेत. त्याबरोबरच या दिवशी आपल्याला प्रत्येक दिव्याला दुर्वा आणि आघाडा पण अर्पण करायचा आहे. या दिवशी दुर्वा आणि आघाड्याचं सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. दुर्वा ही वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि आघाडा सुद्धा श्रावण महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात येतो आणि आघाड्याचं सुद्धा या पूजेमध्ये तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर ही दिव्यांची पूजा करताना आपल्याला या दिवशी पिवळी फुले, दुर्वा आणि आघाडा नक्की अर्पण करायचा आहे. या दिवशी याचं खूप मोठं महत्त्व आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे लाह्यांचा आणि चिरमुऱ्याचा. काही ठिकाणी खडीसाखर, लाह्या, फुटाण्याचा पण नैवेद्य असतो किंवा काही जण चिरमुरे, ज्वारीच्या लाह्या, गूळ असा पण नैवेद्य दाखवतात. तर पाण्याचं मंडल करून त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे आणि नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यासोबतच या दिवशी गोड कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तर कणकेच्या दिव्यांभोवती पण आपल्याला तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे आणि कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला की मग त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळायचं आहे. तर आपण जो लाह्या आणि चिरमुऱ्याचा नैवेद्य दाखवला तर नैवेद्य दाखवून झाला की आपल्याला त्यातील थोडे थोडे लाह्या आणि चिरमुरे प्रत्येक दिव्याला अर्पण करायचं आहे.
आणि शेवटी मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपण जो काही धूप अगरबत्ती घेतलेली आहे दिव्यांना ओवाळून घ्यायची आहे. सर्व पूजा करून झाल्यानंतर आपण हात जोडून दिव्याला प्रार्थना करायची आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची किंवा वाचायची आहे. आपण जे कणकेचे गोड दिवे घेतले होते ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि ह्या दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळायचं आहे, घरातील देवांनाही ओवाळायचं आहे. नंतर सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे. त्यानंतर श्लोक म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला या दिव्यांकडे कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. ही पूजा अमावस्येच्या दिवशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. आपण जे कणकेचे गोड दिवे बनवलेले आहेत ते काय करायचे, तर ते दिवे आपल्याला खायचे असतात. दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यावर, ओवाळल्यावर, दिवे शांत झाल्यावर संध्याकाळी आपण ते दिवे खाऊ शकतो. कारण आपण कणकेमध्ये गूळ घालून ते बनवतो, त्यामध्ये तुपाच्या वाती, फुलवाती घालून आपण ते प्रज्वलित केलेले असतात. त्यामध्ये बऱ्यापैकी तूपसुद्धा मोडलेलं असतं आणि त्याचा स्मोकी फ्लेवरसुद्धा दिव्यांना आलेला असतो. त्यामुळे ते दिवे खायलाही चांगले चविष्ट आणि छान लागतात. त्यामुळे ते तुम्ही नक्की खाऊ शकता. नसेल खायचे तर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा दिव्यांची आवस किंवा दीप अमावस्या नक्कीच साजरी करा. कशी वाटली तुम्हाला आजची दिव्यांची पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.